नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राजेश स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल ज्याचं नाव getsetflyall. मित्रांनो, 12वी science झालेल्या विद्यार्थी तसेच विद्यार्थिनींना पुढील शिक्षणासाठी caste validity काढणं अतिशय आवश्यक आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये caste validity संदर्भात चर्चा करणार आहोत. यामध्ये मित्रांनो, caste validity कोणकोणत्या कास्टच्या विद्यार्थ्यांची निघत आहे, त्यासोबतच त्यासाठी लागणारे document आपण पाहणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा विसरू नका. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या ह्या व्हिडिओला. प्रथम caste validity ही कोणकोणत्या कास्टच्या विद्यार्थ्यांना प्राप्त करता येते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम OBC, SBC, त्यासोबतच NTC, NTB या या विद्यार्थ्यांना caste validity काढता येते. त्यासोबतच मित्रांनो, जे विद्यार्थी जनरल कास्टमधून येतात म्हणजे ओपनमधून येतात अशा विद्यार्थ्यांना EWS असल्यामुळे कोणत्याही प्रकारची caste validity काढता येत नाही. त्यासोबतच मित्रांनो, SC आणि ST या कास्टच्या विद्यार्थ्यांना सुद्धा कास्ट व्हॅलिडिटीची आवश्यकता लागत नाही. तर मित्रांनो, पाहूया कास्ट व्हॅलिडिटीसाठी आवश्यक document काय काय लागतील. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात प्रथम कास्ट व्हॅलिडिटीसाठी लागणारे 1967च्या आतला पुरावा. यासाठी मित्रांनो, ज्या विद्यार्थिनीचा किंवा विद्यार्थ्यांचे caste validity काढायचे आहे यामध्ये यांच्या घरातील आजोबाचा शाळा सोडल्यास दाखला किंवा कोणताही दाखला ज्याच्यावर 1967च्या आतली नोंद असणे आवश्यक आहे. त्यासोबतच मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, ज्या विद्यार्थ्यांची caste validity काढायची आहे अशा विद्यार्थ्यांचे कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यासोबतच त्या विद्यार्थ्यांच्या आईचे किंवा वडिलांचे कास्ट सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं आहे. यानंतर महत्त्वाचे document म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची caste validity काढायची आहे त्या विद्यार्थ्यांचे शाळा सोडल्याचा दाखला असणं आवश्यक आहे. त्यासोबतच वडिलांचाही शाळा सोडणं दाखला असणं आवश्यक आहे. यामध्ये यानंतर त्या विद्यार्थ्यांचे आधार कार्ड, एक फोटो, त्यासोबतच त्याचे सिग्नेचर हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, यानंतर caste validity काढण्यासाठी 2 ते 3 ॲफिडेविट लागतात. यामध्ये मित्रांनो, Form No 15A हा मित्रांनो तुम्हाला कॉलेजतर्फे दिला जातो आणि ज्या कॉलेजमधून Form No 15A दिला जात नाही त्यासाठी ऑनलाईन आपण कास्ट व्हॅलिडिटीच्या वेबसाईटवरून Form No 15A download करू शकतो. मित्रांनो, त्याची Link मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. त्यानंतर मित्रांनो, कास्ट व्हॅलिडिटीसाठी 2 ॲफिडेविट अतिशय महत्त्वाचं आहे. यामध्ये मित्रांनो, Form No 17, मित्रांनो Form No 17 हा ॲफिडेविट असतं. म्हणजे समजा तुमचा 1967च्या आतला पुरावा कोणत्या व्यक्तीचा आहे त्या व्यक्तीपासून तुमचे नातलग म्हणजे तुमची वंशावळ काढली जाते. हे मित्रांनो तुम्हाला तुमच्या तहसील ऑफिसमधून प्राप्त होते. आणि त्यानंतर Form No 3 हा अतिशय महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील सविस्तर व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. तर यासोबतच मित्रांनो, कास्ट व्हॅलिडिटीचा फॉर्म जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरून हवा असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला WhatsApp number दिलेला आहे, तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. त्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या सेंटरवर येऊन फॉर्म भरायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या सेंटरचा पत्ता, त्यासोबतच गुगल मॅप Link तुम्हाला दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या सेंटरवर भेट देऊन फॉर्म भरू शकता. धन्यवाद.